हॅलो फ्रेंड्स भगतीस किचनमध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण बघतो आहोत अशी मशीन ज्याच्यामध्ये तुम्ही पीठ मळू शकता म्हणजे हे काय मिक्सर नाही आहे ज्युसर नाही आहे ग्राइंडर नाही आहे हे फक्त पीठ मळायचं मशीन आहे म्हणजे ज्या गृहिणी असतात ज्यांना ऑफिसला जावं लागतं किंवा लहान बाळ आहेत घरामध्ये किंवा कोणाला हाताचा प्रॉब्लेम आहे की त्यांना नाही पीठ मळायला जमत तर त्यांच्यासाठी खूप उपयोगी असं आहे हे गॅजेट्सच म्हणू शकता ह्याला तुम्ही तर हे पीठ मळायचं मशीन आहे तर ह्याची डिटेल माहिती घेऊया तो सर प्लीज हाजा बदल संगा ना आहे एग्जैक्ट कसे कर यूज करा इसे? ये ना अपना मेकर है हाँ। किसी को कैसे हाथ का वगैरह प्रॉब्लम रहता है ना हुँ। तो इसमें बजाने में इजी गिरता है ये इलेक्ट्रॉनिक मशीन है अच्छा ये नॉन स्टिक का पॉट भी, हाँ। भी आता है इसमें दोनों भी आता है ये उसका ब्लेड है ये अपना ब्लेड लगा दिया ना तो क्वांटिटी के हिसाब से अपना इसमें मेजरिंग दिया हुआ है आटा डाल देने का और ऑयल या पानी जो भी है उसमें मिक्स करना है वो डाल देने का ऑटोमेटिक पंद्रह मिनट का टाइमर दिया हुआ है कंपनी ना अपना पंद्रह बन के तैयार हो जाएगा अपना okay. आटा। लीड लावा पीठ मिल ये दीदी ना तीन लीटर का इसका कैपेसिटी है हाँ। और इसमें स्टील पॉट भी आता है और नॉन स्टिक पॉट भी आता है हाँ। इसको जो यूज करना है वो कर सकते हैं हाँ। पंद्रह मिनट में अपना आटा बन के तैयार हो जाएगा okay. इलेक्ट्रॉनिक कि सेट आपना ये मॅन्युअल भी आता है हां और किसी को इलेक्ट्रॉनिक नहीं लेने का हाँ। इसका कसा कॉस्टिंग अपना थोड़ा कॉस्टली जाता है क्या कितने चार हजार तक जाता है तर मला मा, काय म्हणायचंय आता समजला ठीक आहे मी तुम्हाला म्हटलं गृहिणी ज्या ऑफिसला वगैरे जातात पण जरी तुमच्या घरी भरपूर प्रमाणामध्ये पाहुणे आलेत किंवा भरपूर प्रमाणामध्ये समजा काय घरी गणपती आहेत आता गणपतीला पण तुम्हाला खूप उपयोगी पडेल गणपती आहेत तर तुम्ही त्यासाठी घरी पुऱ्या बनवायच्यात चपात्या बनवायच्या तर तुम्ही पीठ मळण्यासाठी याचा वापर करू शकता आणि हे इलेक्ट्रॉनिक आहे तर त्याच्यामुळे तुम्ही हे वापरू शकता तर तसंच आता तुम्हाला हे नाही आहे तीन हजारापर्यंत तर समजा हे नाही घ्यायचंय तर तुम्ही हा मॅन्युअल आटा मेकर पण घेऊ शकता तर सर हा कसा यूज करायचा थोडं सांगा ना ये जो है ना कंपनी ने उनके हिसाब से मेजरिंग दिया हुआ है हाँ। अपन ने इतना आटा लिया ना हाँ। तो उसके हिसाब से पानी का भी मेजरिंग दिया है और तेल का, दिया मेजरिंग, दिया का हाँ। मेजरिंग दिया हुआ है उसके हिसाब से यूज करना है ऐसा अपन ने अंदर से डालने का जरूरत नहीं है मेजरिंग दिया हुआ है इसमें अपन ने डाल दिया ये लॉकिंग है ये लॉक लग गया इसके बाद हैंडल दिया हुआ है हैंडल को अपन लगा के उसको ये कर देने का घुमाते रहो हाँ। और ये इधर वैक्यूम का दिया हुआ है लगा दिया तो हाँ। ये हिलेगा नहीं इधर खाली प्लेटफॉर्म ला रहा ने घुमाने का है अपने को सामने समझेगा हाँ। जैसे ही आटा तैयार हो जाता ना हाँ। पांच मिनट में, में ता अपना आटा होके तैयार हो जाएगा ओके ये मेन्यूल है इसका कॉस्टिंग बहुत कम रहता है ये दीदी अपना

आप सभी को मैं ये चालू करके बता देता हूँ कैसा क्या है इसमें बता नहीं है लॉकिंग सिस्टम है इधर अपन ये लगा के ऊपर प्रेस कर देने का तो लॉक लग जाएगा इसका हाँ, तो अपने को पकड़ने का जरूरत नहीं और इधर से अपने को पानी वगैरह भी डालना है तो इधर से डाल सकते हो ओके ये अपना चालू करके बता देता हूँ सुनते हैं ना हाँ, टाइमर है पंधरा मिनट का लगा दिया हाँ, उसमें डाल दिया हाँ, तो अपने उसके बाद डालना हैं एक्स्ट्रा म्हणजे सॉफ्ट कोणाला कमी सॉफ्ट तसा पीठ त्यांनी मळू शकतात भाकरी काटा बी होगा चावल काटा मशीन आहे ना हा म्हणजे प्रत्येक तांद्याचं दे किंवा ज्वारी बाजूस ओके खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे तो मैं पंद्रह मिनट की बात तैयार हो, हो जाएगा तो सर कोई कोई चावल का उखड़ लेते मतलब गरम पानी में चावल का आटा भिगाते तो वैसे कर सकते हैं कर सकते हैं गरम भी कर सकते हैं ये आटा मैच हो जाएगा ओके आटा आपने उगूतना है ना तो आटा बन के तैयार हो जाएगा, जाएगा।

क्वालिटी okay. इसका प्राइस और प्राईस कितना बोले सर साडेतीन हजार हजार तक आएगा चार हजार तक आहे डिस्काउंट खूप सुंदर हे बघा हा मॅन्युअल आणि हा ऑटोमॅटिक म्हणजे इलेक्ट्रिक तर तुम्ही घेऊ शकता खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे तर इथला शॉपचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी सांगते तुम्हाला डिटेलमध्ये तर ह्या ताई आहेत तर कोन्सिडन्सली ह्यांनी मशीन घेतलेली आहे इथून आटा आटा मेकर रॉयल किचन मधून बरोबर ना ताई तर म्हणजे तुम्हाला काय फरक वाटला मला एकदम मला कसं जम्याचा त्रास होता हे वापरल्यामुळे मला फरक पडला म्हणजे तुम्हाला, तुम्हाला पीठ मळताना ते भार होता देता येत नाही बरोबर Yaa, या मशीनमुळे खूप फायदा झाला ना, म्हणजे बरोबर किंवा वयस्कर असतात त्यांना पण आपल्याला कधी बिझी मध्ये फटाफट काम जायचंय खनिक लावली तरी पण तो म्हणतात हो आणि ते ऑटोमॅटिक आहे ना म्हणजे असं नाही की तिथे हा बरोबर आणि ते ऑटोमॅटिक बंद बरोबर पीठ मान हेच मेन मेन आपल्याला हा बरोबर तुम्ही नेहमी अच्छा मग तुमचा इथला अनुभव कसा आहे भांडी वगैरे आणि सरांचा अनुभव कसा आहे हो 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 बरोबर आता म्हणजे आता बघा भाऊबीज येते रक्षाबंधन येते तर आपल्या भाऊ बहिणींना देऊ शकतात की त्यांचं काम थोडं वाचावं मेहनत वाचावी तर त्यांच्यासाठी तुम्ही हे गिफ्ट भाऊ बहिणींना नक्की देऊ शकतात भाऊबीज झालं किंवा रक्षाबंधन झालं खूप सुंदर ऑप्शन आहे आणि मेन गृहिणींचा विचार करून केलेला आहे तर नक्की घ्या तुम्ही आणि कोणाला हवा असेल तर पीठ मळायचं घेऊ शकता शॉपमध्ये तुम्हाला तांब्याच्या वस्तू पूजेच्या वस्तू स्टीलची भांडी पितळेची भांडी झाली टिफिन्स झाले घरी वापरायचे गृहिणींना उपयोगी असणाऱ्या वस्तू झाल्या सगळ्या तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत तसंच काचेच्या वस्तू पण हे बघा काचेचे मग झाले काचेच्या वस्तू तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत तर तुम्हाला मी या शॉपचा डिटेल ॲड्रेस देते आता तुम्ही इथे बघू शकता पॅन झाले कुकर झाले हांडी झाले सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहेत तर सर प्लीज तुमचं नाव सांगा एकदा आणि तुमचा इथला ॲड्रेस कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि कुठल्या दिवशी शॉप बंद असतो आणि इथल्या ऑफर काय आहेत मेन ते सांगा बारिश में मानसून ओपन में अपना ऑफर चालू है ऑफर अपना अपना कपड़ा तो स्टैंड वगैरह है उसमें बेस्ट रेट स्टार्ट है, है। इसमें अपना बीस टके ऐसी तीस टके तक ऑफर चालू है लंच बॉक्स में वगैरह सब में चालू है शॉप नंबर अपना आठ है और गुप्ते रोड पे है स्टेशन से बाजू में ही है अपना डोमिल और अपने शॉप का नाम रॉयल किचन मल्टी और यहाँ का डबल एट सेवन फाइव और सर किसी को अगर मंगाना है तो भी तक में में हो ना, तो कल्याण अरेंज करेन ओके जर तुम्हाला मागवायचा असेल ह्याचा डेमो घ्यायचा असेल तर नक्की या सरांना कॉन्टॅक्ट करा आणि एअरफ्राय नक्की युज करा तुमच्या हेल्थवाइज आणि तसंच सहा सात हजाराचा सहा हजाराचा आहे तसंच तीन हजारापासून पण तुम्हाला ची स्टार्टिंग आहे तर नक्की युज करा आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला काय क्वेरी असतील किंवा काय प्रश्न असतील तर मला नक्की विचारा मी सरांना विचारून तुम्हाला नक्की त्याचा रिप्लाय करेन तर थँक्यू व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद